चला तर मग आज आपण एकदम गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत बनवूया. त्याच्यासाठी इथे भरताचं वांगं घेतलंय, स्वच्छ धुवून त्याला असे चाकूने कापा करून घेतल्यात. त्यानंतर त्याला व्यवस्थित चारी बाजूने तेल लावून घ्यायचं आणि छान असं गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. भाजून झालं ते काढून स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं, सोलून घ्यायचं आणि त्याच्यात आळे आहे की नाही हे बघायचं. आता तोपर्यंत एका कढईमध्ये तेल घेऊया, त्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, इथे मी मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, चांगला भाजून घेतलाय. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट चांगली अशी भाजून घ्यायची. आता त्यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण भाजलेलं वांगं आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित चांगलं असं भाजून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालून मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटं परतून घ्यायचं. परतून घेतल्या वांग्याची अजून चांगली चव येते. आता त्यामध्ये थोडीसं कोथिंबीर आणि कांद्याची पात ॲड करायची. आपलं झटपट असं वांग्याचं भरीत.